नमस्कार, Rutuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. पहिला व्हिडिओ पाहून तुमच्या लक्षात आला असेलच की आज इडली आणि सांबारची रेसिपी आहे. तर इडली इडलीसाठी साहित्य मी असं घेतलेलं होतं, दोन ग्लास तांदूळ, पाऊण ग्लास उडीद डाळ आणि अर्धा ग्लास पोहे आणि थोडंसं मेथी, थोडीशी मेथी. असं मी काल सकाळी भिजत टाकलं होतं, रात्री बारीक केलं आणि सकाळी इडली करायला घेतली. तर सांबारसाठी प्रमाण एक वाटी तुरीची डाळ आणि टोमॅटो हे सर्व मी कुकरमध्ये डायरेक्ट शिजायला टाकलेलं होतं. आणि एक तिकडं कुकरला मी सांबारची डाळ लावलेली होती आणि आता मी इडली लावून घेत आहे. तर इडली इडली लावताना काय करायचं, खाली तेल भरपूर लावायचं इडली पात्राला, म्हणजे इडली चिटकत नाही. आणि जेवढं पीठ हलकं भुसभुशीत आणि एकदम असं हा एकदम असं हलकं पीठ असेल ना तर इडली खूप चांगली अशी अशी दाटसर पीठ असेल तर इडली चांगली होत नाही. इडली अशी हलकी मऊ मऊ आणि भुसभुशीत होण्यासाठी पीठ एकदम हलकं झालं पाहिजे. रात्री पीठ बारीक करताना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, पीठ हलकं होतं. सांबारसाठी घेतलेलं प्रमाण दाखवत आहे. गूळ चिंचेचं पाणी, लाल तिखट, मीठ, हळद, हिंग, जिरी, मोहरी, आलं आणि लसूण बारीक केलेलं, मेथी आणि कढीपत्ता हे सर्व प्रमाण असं मी सांबारसाठी घेतलेलं आहे. आणि आता मी इडली चेक करत आहे झाली आहे का, तर चाकूला थोडीसे लागलं होतं पीठ, त्यामुळे इडली झाली नाही. तर मी काय करणार आहे, परत ती इडलीचं झाकण लावून आणखीन इडली शिजू देणार आहे. एक दोन तीन मिनिटातच इडली होईल. आणि इथं आता सांबारचे रेसिपी मी तुम्हाला दाखवत आहे. सांबारचं मी डाळ ओतून काढलेली आहे आणि त्याच कुकरमध्ये मी आता फोडणी देणार आहे. तर फोडणीसाठी काय काय लागणार आहे मी हे तुम्हाला दाखवलं होतं. जिरी, मोहरी, आलं, लसूण ते बारीक केलेलं डायरेक्ट तेलामध्ये टाकायचं, फोडणी द्यायची आणि तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. कढीपत्ता, हिंग टाकायचा.
कढीपत्ता हिंग टाकल्यानंतर मेथी टाकायची. मेथी टाकून झाल्यानंतर लाल तिखट, हळद टाकून घ्यायचं. मीठ आत्ता टाकलं तरी चालेल किंवा तुम्ही पाणी ओतल्यानंतरही टाकलं तरी चालेल. सांबार मसाल्याच्या माझ्याकडे छोट्याच पुड्या होत्या म्हणून मी दोन्ही पुड्या सांबार मसाल्याच्या टाकणार आहे. एक टाकल्यानंतर परत लक्षात आले की मसाला खूप कमी आहे, मग मी दुसरी पण पुडी त्याला टाकली सांबारला. आणि इकडं माझी इडली झालेली आहे. इडलीचा कुकर मी गॅस बंद करून ठेवलेला आहे. सांबार मसाला टाकून घेत आहे मी. आणि सांबार कुणाला घट्ट आवडतं, कुणाला पातळ आवडतं, तर त्या प्रमाणानुसार आपण डाळ टाकायची आहे. डाळ तुम्ही ह्यातली काढून ठेवली तरी चालतंय, का तुम्ही सगळी डाळ नाही टाकली तरी चालती. सांबार जास्त लागणार असेल तर डाळ सगळी वापरायची असते. तर मला सांबार जास्त लागणार आहे म्हणून मी सगळी डाळ ओतणार आहे. मी एकच वाटी डाळ टाकलेली होती, तर किती डाळ शिज शिजून झाली आहे बघा. आणि आता जेवढं लागतंय तेवढं पाणी ओतायचं. सांबार जरा घट्ट वाटत होतं मला, तर मी पाणी ॲड करणारच आहे. आणि गूळ चिंचेचं पाणी पण मी आता टाकलेलं आहे आणि आता मीठ टाकणार आहे मी. गूळ चिंचेचं पाणी गूळ जास्तच टाकायचं, आंबट गोड सांबार छान लागतं. चिंच थोडी वापरली तरी भरपूर आंबट होतं सांबार. तर अशा पद्धतीने माझं सांबार रेडी आहे. आता ती मी उकळी आणायला ठेवणार आहे. तर हे अशा पद्धतीने सांबार रेडी आहे. आणि आता मी तुम्हाला इडल्या दाखवत आहे. इडलीचा कुकर थंड झाल्यानंतरच इडल्या काढायच्या, नाहीतर इडल्या चिटकतात. अशा पांढऱ्या शुभ्र इडल्या माझ्या झालेल्या आहे. जेवढी तुम्ही तांदूळ धुण्याची मेहनत घ्याल तेवढे इडली आणि डाळ पण चांगली धुवायची, तर इडल्या अशा पांढऱ्या शुभ्र होतात आणि खुसखुशीत आणि स्पॉन्जी इडल्या झालेल्या आहेत. आता हे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतंय का नाही कोणास ठाऊक, पण खूप छान झालेले आहे. तिथं मिठाचं सांबार आणि इथं तिखटाचं सांबार असं आहे. आणि अशा पद्धतीनं सांबार रेडी आहे.
तर इडलीला खूप छान जाळी पडलेली होती. तर आता मी माझ्या मुलीला खायला दिलेलं आहे. तिला इडली सांबर खूप आवडतं. ती डब्याला सुद्धा इडली सांबरच घेऊन जाते आणि घरी पण इडली सांबरच खाते. तर तिला खायची होती ओल्या नारळाची चटणी. तर तिला म्हटलं की संध्याकाळी ओल्या नारळाची चटणी करते म्हणून. इडली सांबर बरोबर ओल्या नारळाची चटणी छानच लागते आणि इडली करायला जरा
वेळ लागतो इडली करायला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.